हे वातावरण माहिती कशामुळे झालंय? इथे निघाल्यात बेंडकुळ्या आणि त्याच्यामुळे. हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग येत आहे, कारण मी आली आलेली आलेली आहे यात्रेला. गावचा उरूस आहे त्याच्यामुळे. तर तुम्हाला तिथलं सगळं वातावरण, गावचा उरूस कशा प्रकारे करतो, काय काय आहे ते सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पुढे कंटिन्यू करा. तर इथं सगळे बकरी वगैरे कापायचा कार्यक्रम चाललेला आहे गावचा उरूस असल्यामुळे. प्रत्येकाच्या घरी पाहुणे येणार आहेत, त्याच्यामुळे सगळेही उत्साहित आहे गावाकडे. असं आहे माझं सुंदर गाव, खूप स्वच्छ आणि सुंदर गाव आहे माझं. तर मंडप वगैरे तर घातलेला आहे. आता छान असा उरूस भर भरणार आहे संध्याकाळी, पाहू शकता तुम्ही. संध्याकाळी खूप छान असणार आहे इथे. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आता गावच्या घरी चाललेली आहे, जिथे की सगळे पाहुणे आलेले आहेत आमचे. तर याच्या अगोदरचे तुम्ही माझे सगळे गावाकडचे व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पहा. भावाचं लग्न खूप छान एन्जॉय केलेलं आहे, गावाकडचं वातावरण, हे सगळं छान व्हिडिओ आहेत. आणि आज जरा स्पेशल व्हिडिओ आहे गावची यात्रा, आणि मागच्या वर्षीचा सुद्धा व्हिडिओ आहे त्याच्यात, तो सुद्धा पाहू शकता. पण ह्या वेळेस जो मी हा व्हिडिओ बनवलाय तो खूप स्पेशल असणार आहे. तर एक दोन मिनिटातच आपलं घर येणार आहे गावाकडचं. तर असं नारळाची झाडी छान, म्हणजे खरंच खूप छान वाटतं गावाकडे आल्यावरती. एक्सायटेड असतो आम्ही दरवर्षी गावाकडे यायला, दिवाळीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये सुट्टीमध्ये. तर पहा तुम्ही किती छान अशी नारळाची झाडं रस्त्याच्या कडेने लावलेली आहेत. तर या पाण्याच्या टाकीपासूनच आतमध्ये आपल्याला जायचंय. तुम्ही अगोदरचे व्हिडिओ नक्की पहा. वांगी वगैरे तोड चाललेल्या चाललेली होती, पण आता तिथे वांगी नाही येत. इथे आता पपया वगैरे लावलेले आणि इथं टरबूज होते ऍक्च्युली, पण ते गेले, संपले, त्यातला तो सीझन संपला. आणि हे आहे आमचं गाव आणि इथली आमची वस्ती. सो सगळे पाहुणे आलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी सारवलेलं आहे आणि छान अशी रांगोळी पण काढलेली आहे.
चिंटूने ओळखलं वाटतं आम्हाला.
स्वतः काय आहे? प्रत्येक पाहुणे आले त्यांना स्वागत आहे.
का तुम्ही मस्तपैकी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आणि त्याची तयारी झालेली आहे. खूप गोंधळ झालेला आहे. इथं चहा चाललेला आहे आणि पुरणपोळी पुरण तुला सांगितलंय वय. तर पहा इथं मटणाची तयारी चाललेली आहे आणि माझी आई कोथिंबीर निवडत आहे आणि हे आणलेलं आहे मटण. तर सगळ्यांच्याच घरी मटण आहे आज, त्यामुळे सगळेच खुश आहेत. मी चिकन खाते त्यामुळे मी माझ्या बहिणीच्या घरी जेवायला जाणार आहे. तर अशी तयारी चाललेली आणि असं हे वातावरण आहे. संध्याकाळी पण यात्रेत गेल्यावर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे मी. हे वातावरण माहिती कशामुळे झालंय? इथे निघाल्यात बेंडकुळ्या आणि त्याच्यामुळे ओ my God,
Mirabai Amar Khan
का हुआ बहिना, डर के मारे क्या आ गई थी?
निघली.
ह्याला बापानं बसलेलं ना उठून लावलं पळून, हाय का नाही?
सोडी सोडी सोडी.
चांगलं बसलो होतो आम्ही.
तिकडे किती हसायचंय.
वहिनी
आम्ही गावाकडे जलमलोय, आम्ही गावाकडे जलमलोय.
अरे असं फेमक्या धरून पकडत होतो, साप धरत होतो, पळत होतो त्यांच्यामुळे.
गेलं कुठं भीती कशाच?
आता पंचवीस वर्ष गेले.
जे जलमतंय ते जलमतंय.
तुला माहिती का अजून कशाची भाजी कशाची?
आम्ही आम्ही हिथंच नाही जलमलो, पण आम्हाला भीती नाही कशाची.
ऐक ऐक ऐक, तो काय करतोय लाल्या, रोज ते भिंकुळीला जातो आणि बायकोची पप्पी घेतोय.
हा चल.
त्यामुळे तिला गावची सवय झाली आता सगळी.
शिजवा पटकन, यात्रेत जायचंय आपल्याला.
तुम्हाला खायचंय या.
नाही मला चिकन पाहिजे ना तर मासे, मटन नाही आवडत मला.
आम्ही नाही खात.
कोंबड्या सुरू फिरवा.
आवरा पटकन, जायचंय संध्याकाळी.
ए, तुझा कोंबडा कुठे गेला?
कोंबडा सगळे उठल्यावर कोंबडा आहे.
ओ तो व्हाईट कलरचा कोंबडा कुठे?
कोंबडा त्याला सोडून दिली जरासं हालचाल करायला.
एवढं हळदी मिठाचं शिजवलेलं आहे. किती किलो आहे वहिनी? अयो दहा किलो. आता ह्याची भाजी बनवायची मस्तपैकी अशी लाल तर्री येईल अशी आणि मटन रस्सा. तर आम्ही झालेलो आहोत रेडी यात्रेला जाण्यासाठी.
आम्ही काय झालो का?
आणि इथे पहा तुम्ही आता मस्त शॉपिंगला चाललेलो आहे. हे आपण रेडी झालेले आहेत, फक्त आता आता निघायचं आहे थोड्या वेळामध्ये.
हॅलो, गाडी नाही येत आमच्याकडं.
गाडी नाहीये,
चालवणारा ड्रायव्हर नाहीये, गाडी आहे.
वेटिंगला आहे आम्ही.
थोडा उचल, थोडा. गाडीच नाही असं बोल ना.
हे काय बोलायचंच आहे, चला निघायचं.
आम्ही चाललोय आता मंदिरात पाया पडायला.
आमचे व्हिडिओ
काय झालं तुला?
सगळे रेडी झालेले, त्यामुळं आता
मामी रुसली. मामा पैसे नाही देते.
काय म्हणला तो?
मामी पैसे नाही देते, मामा पैसे द्यायना मामी म्हणून रुसली.
होय मामी,
असं काहीच नाहीये.
मामी पैसे देते पण मामा पैसे. चला आता आपण जाऊ शॉपिंगला.
किती किती रुपये घेतले सगळ्यांनी सांगा मला इथं.
बाराशे
खरं सांगायचं खरं.
चारशे रुपये.
आजा बाराशे आयफोन स्वतः फोन आयफोन मला
चारशे दोघींना.
बाराशे.
बाराशे
दीडशे दीडशे.
चलो
हा बोल ना तिथं मग दीडशे.
बाराशे आला पे फोन आयफोन दो.
किती घेतले पैसे?
पैसेच नाही घेतले अजून, बाबा दिले त्या बाजू.
ऑनलाईन आहे का?
येत आहे.
तू किती घेतले?
अजून माझा पण नवरा येतोय.
मग काय नुसतं बघायला जायचंय का तिथं? पैसे नाही घेतले तर. पहिली गोष्ट माझ्याकडे पण काहीच रुपये नाहीये, मी आता सगळ्यांकडनं घेणार आहे.
आत्या खर्च करणारे, आत्या खर्च करणारे आम्हाला,
नाही मला मला मला
स्कॅनर आहे म्हणजे गुगल पे ना आपण जायचं.
आत्या खर्च करणारे आम्हाला.
मला सही देणारी उसने, मी तिला पुढच्या यात्रेत देणार आहे.
आयफोन द्या, आयफोन चाहिए हमको, आयफोन आयफोन दो ना
हा देणार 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 आहे मी, खरंच आहे माझ्याकडे म्हणून देणार आहे.
हीच ती माझी खरी भाची.
आयफोन.
हा मग.
मला स्वतः फोन चाहिए.
तर आता सगळेजण उद्या जाणार आहेत, मुलं माझे भाचेत हे सगळे, फक्त विघ्नेश परी सोडले की हा एक भाचा आहे, ही एक भाची आहे आणि हे पण सगळे जाणार आहेत उद्या. सो मला खूप कसं वाटतंय तुम्हाला मला सोडून जाताना? नाही ना? आपण पुन्हा भेटूयात दिवाळीला. ठीक आहे सार्थक, येशील ना मला भेटायला? तर चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की नक्की कमेंट करून सांगा आणि याच्या अगोदरचे सुद्धा व्हिडिओ माझे पहा, खूप इंटरेस्टिंग आणि खूप छान आहेत, गावाकडचे आहेत, देवदर्शनाचे आहेत, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर अशाच भेट अशाच व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.